आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या की महसूल राज्यमंत्र्याने वाळू पकडली आणि ती वाळू तुमच्या धोरणाप्रमाणे जे तहसीलदाराने पाच ब्रास गरिबांना द्यायला पाहिजे ती दिली नाही प्रश्न असा आहे माननीय म मा... आपण जरा बसा खाली एखाद्या मंत्र्यावर जो आरोप करायचा असतो त्याची पूर्व उल्लेख सुद्धा करताना पूर्व पूर्वसूचना बानकुळे साहेबांनी अतिशय सविस्तर उत्तर दिलेले आहे आणि त्यांच्या ताकदीचा मला अंदाज आहे एक यशस्वी दमदार मुख्यमंत्र्यांचे अतिशय जवळचे आणि त्यांचे अधिकार पण त्यांनी सांगितलेत की पोलिसाला सस्पेंड करायचे अधिकार आहेत महसूल खात्याच्या तलाठ्याला अधिकार आहेत हे अधिकार तुम्हाला का आहेत कारण ते लोकसेवकेच्या व्याख्येत बसतात म्हणून तुम्ही करू शकता ना नॉर्मल माणसाला तुम्ही पोलिसाकडेच द्याल आमदार वाळू पकडतायत बरोबर आहे आमदार देखील लोकसेवेच्या व्याख्येमध्ये बसतो पण महसूल राज्यमंत्री वाळू पकडतायत आणि मी तुमच्याकडे पाच प्रकरणं देतो पुढच्या तीन दिवसात ही महसूल राज्यमंत्र्याने वाळू पकडली आणि ती वाळू तुमच्या धोरणाप्रमाणे जे तहसीलदाराने पाच ब्रास गरिबांना द्यायला पाहिजे ती दिली नाही आता माझा साधा प्रश्न आहे जी ताकद जी हिंमत एक कणखर महसूल मंत्री म्हणून तुम्ही तलाठ्याच्या बाबतीत वापरताय तहसीलदारच्या बाबतीत वापरताय ओच्या बाबतीत वापरत आहे ज्या महसूल मंत्र्याने वाळू पकडले त्या ठिकाणचे फोटो त्या ठिकाणचा एंट्री जिकडे एंट्री होते ना की बाबा आज महसूल मंत्र्याने राज्यमंत्र्यांनी व्हिजिट केली तिकडचा तुम्हाला अहवाल ते कॉपी देतो हे सगळं प्राप्त झाल्याच्या नंतर आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का त्याचं कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्यात बसतात आमच्यावरती दाखली दाखल केल्या ना दा लोकसेवेच्या व्याख्यात बसतात म्हणून आता हिंमत दाखवा आणि माझा साधा प्रश्न आहे ही छोटी चिलट मारू नका मारायचं आहे ना मोठा गडी मारा आणि तुमच्या हिमतीची तर मी दाद देईनच कारण मला माहिती आहे तुम्ही एकदम ताकदवर आहात आज सभागृहाला नाही तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम बारा कोटी जनतेला कळू देत की महसूल राज्यमंत्र्याचं देखील चोरी असेल तर आम्ही ती मान्य करणार नाही सरकारचा कणखरदाणा दाखवण्याची ही वेळ आहे आता उत्तर द्या महसूल मंत्री महसूल मंत्री आपण प्रश्न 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 असा आहे मान्य आपण जरा बसा खाली आपण मंत्री महोदय आपण खाली बसा आपण जरा बसा मी बोलतो हो। आपण दोन्ही मंत्री महोदय खाली बसा जरा प्लीज प्लीज खाली बसा आपण प्लीज जरा खाली आपण खाली बसा तुम्हाला प्रश्न विचारला आपण मंत्री आहात माननीय महसूल मंत्र्यांना काही प्रश्नाचे उत्तर दिल्याच्या नंतर सन्मान्य सदस्यांनी प्रश्न उपस्थित केले त्याच्यात कुठल्याही मंत्र्याचं किंवा व्यक्तीचं नाव घेतलेलं नाही राज्यमंत्र्याचं नाव घेतलेलं आहे आता सन्मान्य सदस्यांनी प्रश्न विचारलेला आहे मान्य महसूल मंत्र्यांनी त्याला उत्तर दिलं पाहिजे तथापि आपण जे मध्येच इंटरव्ह्यू करणार आहे ते कोणत्याही सिस्टममध्ये बसत नाही त्यामुळं मान्य महसूल मंत्र्यांनी साहेबांच्या प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे महसूल मंत्री उत्तर द्या त्याच्यातून काय प्रश्न उपस्थित झाला तर आपल्याला देतो आपण जरा कॅबिनेट मंत्री आहेत महसूल मंत्री ते उत्तर देतील आपण जरा बसा आपण बसा जरा परब साहेब सभापती मोदय मान्य सभापती मोदय अनिल परब साहेबांनी जे या ठिकाणी हे अत्यंत महत्त्वाचं विधान केलं आहे त्या विधानावर जर अनिल परब साहेबांनी मला अधिकची माहिती दिली आणि त्यांनी जर मला संपूर्ण त्यांनी सांगितलं मला त्यांनी काही डिटेल नाव सांगितलं नाही पण त्यांनी मला अधिकची माहिती दिली तर मी अधिवेशन संप अधिव, अधि अधि अधिवेशन संपण्यापूर्वी सभागृहात मी स्वतः त्याचं निवेदन करेल नेक्स्ट प्रश्न क्रमांक दोन अमोल मिटकरी प्रश्न संसदीय कामकाज मंत्र्यांना काय कामकाज मंत्री म्हणून मी माझं म्हणणं मांडतो की नाव न ना घेता सुद्धा तुम्ही स्पेसिफिक महसूल राज्यमंत्री म्हटल्यामुळे असा एखाद्या मंत्र्यावर जो आरोप करायचा असतो त्याची सुद्धा करताना पूर्व पूर्वसूचना नाही महसूल राज्यमंत्री इतकं स्पेसिफिक माझी महसूल राज्यमंत्री म्हटलं का माननीय सभापती महोदय माननी माझी म्हटलं का नाही आजी महसूल राज्यमंत्री म्हणजे स्पेसिफिक कोण हे क्लिअर झालं तर त्याच्यावर आरोप करताना त्याची पूर्व सूचना ही तुम्हाला द्यायला पाहिजे त्याची पूर्व आपण आप, परब साहेब जरा संसदीय कामकाज मंत्र्याचं पूर्ण ऐकूया मग ठीक आहे माझं म्हणणं मांडलं प्रश्न महसूल मंत्री महोदयांनी अतिशय अतिशय टिपिकल आणि व्यवस्थितरित्या उत्तर दिलेलं आहे प्रश्न याच्यामध्ये कुठलाही निर्माण झाला नाही त्यांनी जर तर किंतु परंतु असं सांगितलं आणि मी असं केले तर अशी माहिती दिली तर त्यामुळं त्यांनी सुद्धा सांगितलं की अशी माहिती प्राप्त झाली तर आणि त्यामुळं जर आणि तर आहे सध्याच्या प्राप्त वर्तमान परिस्थितीमध्ये फक्त त्यांनी राज्यमंत्री हा शब्द उच्चारलेला आहे तो भी काढून टाकत आहे अशी माहिती उपलब्ध झाल्याच्या नंतर महसूल मंत्री त्या संदर्भात योग्य तो निर्णय घेतील प्रश्न क्रमांक दोन अमोलमेंट करी